नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जाट समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवरून हरियाणात सुरू असलेल्या हिंसक आंदोलनात तिघांचा बळी. हरियाणात अनेक ठिकाणी लष्कराची पथकं तैनात, संचारबंदी लागू. केंद्रीय गृहमंत्र्यांनी बोलावली तातडीची बैठक. नेपाळचे पंतप्रधान KP ओली 6 दिवसांच्या भारत दौऱ्यावर, भारतासोबत आज केले 9 महत्त्वपूर्ण करार. संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी हमीद अन्सारी यांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा येत्या एप्रिलपासून संपूर्ण देशभरात होणार लागू. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पात उभारला जाणार उपग्रह निर्मिती विभाग. मेक इन इंडियाच्या उपक्रमातून कोकणात होणार 1.5 लाख रुपयांची गुंतवणूक. आणि पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर तेलाचा टँकर उलटल्यानं वाहतूक ठप्प. आणि आता बातम्या विस्ताराने. जाट समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवरून हरियाणात सुरू असलेल्या हिंसक आंदोलनात आतापर्यंत तिघांचा बळी गेला आहे. राज्याच्या अनेक भागात संचारबंदी कायम असूनही आंदोलकांनी काल एका शॉपिंग मॉलला तसंच बुधाखेरा रेल्वे स्थानकाला आग लावली. हरियाणा इथल्या 9 जिल्ह्यात अद्याप तणाव असून आज सकाळी काही तुरळक हिंसाचाराच्या घटना घडल्याचं वृत्त आहे. या सर्व जिल्ह्यात लष्कराची पथकं तैनात आहेत. आंदोलकांनी हरियाणा ते दिल्ली मार्गावरचा पाणी पुरवठाही रोखला आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं सोमवारपर्यंत शाळा आणि महाविद्यालयं बंद ठेवण्यात आली आहेत. तसंच अफवा पसरू नयेत यासाठी तणावग्रस्त भागात इंटरनेट आणि मोबाईल सेवाही बंद ठेवण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. हरियाणात हिंसाचाराच्या घटना घडू नयेत यासाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था ठेवली असल्याचं पोलीस महासंचालकांनी सांगितलं. परिस्थिती आज नियंत्रणात असल्याची माहिती महानिरीक्षकांनी दिली. हरियाणातल्या परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत बैठक बोलावली होती. या आंदोलनामुळे हरियाणात जाणाऱ्या अनेक रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत.
भारत आणि नेपाळ दरम्यान आज दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीत 9 महत्त्वपूर्ण करारांचं आज नवी दिल्लीत आदानप्रदान झालं. तसंच भारतातल्या मुझफ्फरपूर आणि नेपाळमधल्या धलकेबार दरम्यान वीज पारेषण व्यवस्थेचंही यावेळी उद्घाटन झालं. या व्यवस्थेतून भारताकडून 80 मेगावॉट वीज नेपाळसाठी उपलब्ध होणार आहे. भारत आणि नेपाळ दरम्यान सांस्कृतिक आणि आर्थिक संबंधांची प्राचीन परंपरा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या करारानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात नमूद केलं. नेपाळचा आर्थिक विकास, शांती आणि स्थैर्यात भारताला कायम रस राहिला आहे आणि त्यासाठी भारत नेपाळला सर्वतोपरी सहकार्य करेल, असंही ते म्हणाले. गेल्या काही वर्षात नेपाळनं लोकशाही आणि संघराज्य व्यवस्थेत लक्षणीय प्रगती केली आहे. काही राजकीय मुद्द्यांवर नेपाळमधल्या सर्व घटकांनी एकत्र येऊन तोडगा काढावा अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. दोन्ही देशांमधल्या आर्थिक संबंधांसाठी हितकारक ठरणारे 2 नवे ट्रान्झिट पॉईंट सुरू करण्यावर या बैठकीत सहमती झाली. भारत आणि नेपाळ जलविद्युत प्रकल्पावर एकत्र काम करत असून त्यातून 7000 मेगावॉट ऊर्जा निर्मितीचं लक्ष्य असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारत हा नेपाळचा मोठा व्यापारी भागीदार आणि परकीय गुंतवणुकीचा स्रोत असल्याचं नेपाळचे पंतप्रधान KP ओली यावेळी म्हणाले. शिक्षण, शहर आणि ग्रामविकासासाठी भारताचं सहकार्य महत्त्वाचं आहे असं सांगत भूकंपानंतर भारतानं केलेल्या मदतीविषयी त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. नेपाळचे पंतप्रधान KP ओली 6 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. ओली या दौऱ्यात मुंबईलाही येणार असून ते राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेतील. संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी राज्यसभा सभापती हमीद अन्सारी यांनी आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली आहे. येत्या 23 फेब्रुवारीपासून हे अधिवेशन सुरू होणार आहे. गेल्या अनेक अधिवेशनात राज्यसभेचं कामकाज विस्कळीत होत असल्याविषयी अन्सारी यांनी खेद व्यक्त केला होता. या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच अशी बैठक बोलावण्यात आली आहे. या अधिवेशनात JNU प्रकरण, रोहित वेमुलाची आत्महत्या आणि अरुणाचल प्रदेशातली राजकीय स्थिती या मुद्द्यांवर विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. तर बहुप्रलंबित वस्तू आणि सेवा कर विधेयक, बांधकाम उद्योग विधेयकं अशी महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. अधिवेशनात 25 फेब्रुवारीला रेल्वे तर 29 फेब्रुवारीला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर होणार आहे. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनीही सोमवारी वेगवेगळ्या सर्वपक्षीय बैठका बोलावल्या आहेत. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपाच्या पाठिंब्यानं कालिखो पुल यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. राज्यपाल JP Rajkhowa यांनी पुल यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याचा काँग्रेसचा प्रस्ताव उच्च न्यायालयानं फेटाळल्यानं काँग्रेसला आणखी एक धक्का बसला. या आदेशामुळे नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाला होता.
लोकसेवा आयोगानं सनदी सेवेच्या मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर केले आहेत. पुढच्या महिन्यात होणाऱ्या मुलाखतीसाठी सुमारे 3000 उमेदवार पात्र ठरले आहेत. डिसेंबर महिन्यात सनदी सेवेची मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. मुलाखतीत यशस्वी होणाऱ्या उमेदवारांची नियुक्ती प्रशासकीय, पोलीस, परराष्ट्र सेवा यासह विविध सेवेत होणार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा येत्या एप्रिलपासून संपूर्ण देशात लागू होईल, अशी माहिती केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री रामविलास पासवान यांनी दिली. ते गुवाहाटी इथं पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत 28 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात हा कायदा लागू झाला आहे, असं त्यांनी सांगितलं. देशातल्या सर्व गरिबांना माफक दरात धान्य मिळावं यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी तसंच लाभार्थ्यांपर्यंत थेट पोहोचवण्यासाठी 20 राज्यांमध्ये लवकरच अन्नधान्याचं ऑनलाईन वाटप सुरू होईल, असंही पासवान म्हणाले. ईशान्य भारतात 62,000 मेट्रिक टन धान्याचा साठा करण्याची क्षमता असलेली गोदामं तयार करण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आज सकाळी खंडाळाजवळ एक तेलाचा टँकर उलटला. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही बाजूंनी रस्त्यावर तेल पसरल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे दुपारीही पुण्याच्या बाजूनं 10 किलोमीटर अंतरावर वाहतूक खोळंबली आहे. लोणावळा खोपोली मार्गावरची वाहतूक इतरत्र वळवण्यात आली असून रस्ता स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. मात्र या कामाला वेळ लागणार असल्यानं सर्व रस्ते जाम झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग उभारला जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. कॅनडा इथले मिलिंद पिंपरीकर यांच्या मदतीनं हे युनिट उभारलं जाईल. यासाठी मिहानमध्ये 50 एकर जमीन देण्यात आली असून 150 कोटी रुपयांची गुंतवणूकही केली जाईल, असं गडकरी यांनी सांगितलं. या विभागात सुमारे 500 लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. गडकरी यांच्या उपस्थितीत यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. पतंजली योगपीठातर्फे मिहान प्रकल्पात 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. मिहानमधल्या विशेष आर्थिक क्षेत्रात अन्न प्रक्रिया उद्योग तसंच आयुर्वेदिक औषध प्रकल्प सुरू केला जाईल. त्यातून 10,000 तरुणांना रोजगार मिळेल, असंही गडकरी यांनी सांगितलं. नागपूरजवळच्या काटोल इथं रामदेव बाबा संत्रा प्रक्रिया उद्योग उभारणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. मेक इन इंडिया उपक्रमातून महाराष्ट्रात झालेल्या 15 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारापैकी कोकणात 1.5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं स्पष्ट झालं आहे. हा एक चांगला संकेत असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली शिवराय प्रतिष्ठान आणि झंकार क्रीडा मंडळ यांच्या वतीनं महाड इथं आमदार चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
मेक इन इंडियाच्या निमित्तानं आठवडाभर जो कार्यक्रम झाला, या वीकमध्ये 15 लाख कोटीचे MOU झाले, त्याच्यामध्ये जवळजवळ 1.5 लाख कोटीचे MOU हे कोकणातले आले. आज आपण सामंजस्य करार केलेले आहेत, समझोता करार केलेला आहे, प्रत्यक्ष प्रकल्प त्यानंतर येतील.
62व्या राज्य अजिंक्य कबड्डी स्पर्धेतल्या विविध राज्यांचे 12 निमंत्रित संघ या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. उद्या या स्पर्धेचा समारोप होणार आहे. शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनात बदल घडवून नवं महाराष्ट्र घडवण्यासाठी ग्रामपंचायत सरपंचांनी परिवर्तनाचं दूत व्हावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. शिर्डी इथं सरपंच महापरिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. शेतीच्या भल्यासाठी पालकमंत्री पाणंद योजना सुरू करण्यात येणार असून संबंधित जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना विशिष्ट उद्दिष्ट दिले जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कृषी क्षेत्रातली उत्पादकता वाढून उत्पादन खर्च कमी झाला तरच शेतकरी समृद्ध होऊ शकतो असंही मुख्यमंत्री म्हणाले. 96व्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात आमची बोली आमचा बाणा हा विविध बोलीभाषांवर आधारित कार्यक्रम सादर करण्यात आला. मराठीच्या विविध बोलीभाषांमधील छोटे छोटे नाट्यप्रयोग आणि भाषेतल्या गमती जमती याद्वारे सादर करण्यात आल्या. वैदर्भीय, आगरी, मालवणी आदी भाषांचा यात समावेश होता. सूत्रसंचालन डॉ. उदय निरगुडकर यांनी केलं. आजच्या काळात कलाकार केवळ पैशांच्या मागे धावतात, त्यामुळे चांगल्या नाटकांना चांगले कलाकार कुठून मिळतील हीच रंगभूमीची शोकांतिका आहे असं मत लता नार्वेकर यांनी यावेळी व्यक्त केलं. रंगभूमीची अवस्था सध्या बिकट आहे. आर्थिकदृष्ट्या नाटक परवडत नाही, मात्र तरीही कमी खर्चात नाटक सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि प्रेक्षकांनाही ते हवं आहे असं आनंद म्हसवेकर यांनी सांगितलं. आपल्याकडे कलाकार, लेखक, निर्माते आदी गट असतात. ही गटबाजी मोडून काढली तर त्याचा रंगभूमीला निश्चितच फायदा होईल असं परखड मत प्रसाद कांबळे यांनी या परिसंवादात व्यक्त केलं. उपस्थित प्रेक्षकांनी या परिसंवादाला चांगली दाद दिली. लातूर जिल्ह्यात बाभळगाव पोलीस प्रशिक्षण केंद्रातले जवान केंद्राच्या 35 एकर जमिनीवरच्या झाडांसाठी सांडपाण्याचा वापर नियोजनपूर्वक पद्धतीनं करत आहेत. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
पाणी टंचाईनं ग्रासलेल्या लातूर जिल्ह्यात आज पिण्याच्या पाण्याची समस्या अधिक तीव्र झाली आहे. अशा परिस्थितीत झाडं जगवण्यासाठी पाणी आणायचं कुठून हा मोठाच प्रश्न. पण पर्यावरण राखायचं तर झाडंही हवीच. याच विचारातून बाभळगाव पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या 35 एकर परिसरात 5000 झाडं लावण्यात आली. पाण्याच्या समस्येमुळे ही झाडं जगवण्यासाठी इथले प्रशिक्षणार्थी आता सांडपाण्याचा वापर करत आहेत. एरवी वाया जाणाऱ्या या सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा उपयोग फळझाडं आणि फुलझाडांसाठी केला जातोय.
जो पाणी वेस्टेज जातो ते वेस्टेज पाणी थेंब ना थेंब त्याचा वापर करण्याचं ठरवण्यात आलं आणि त्याप्रमाणे मग पाईपलाईन तयार केली आणि त्या पाईपलाईनद्वारे ते पाणी एका शोष खड्ड्यात टाकण्यात आलं. या शोष खड्ड्यातून जे पाणी स्वच्छ होऊन परत या बोरद्वारे घेतलं जातं आणि त्या बोरद्वारे पाणी आम्ही बाहेर काढून त्या ह्या झाडांना आम्ही पुरवतो.
या केंद्राच्या प्रशिक्षणार्थींनी शोष खड्डे खणल्यामुळे या परिसरातल्या बंद पडलेल्या 6 बोर पुन्हा सुरू झाले आहेत. शिवाय या झाडांच्या मुळाशी पालापाचोळा टाकल्यामुळे झाडांसाठी खतही उपलब्ध होत आहे.
आपणही अशा प्रकारचे शोष खड्डे तयार करावेत आणि त्यातून वेस्टेज होणाऱ्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि वरून जे काही पाणी निसर्गाचं आपल्याला मिळणार आहे त्या पाण्यामुळे तो शोष खड्ड्यामुळे तो पाणी जमिनीत मुरलं जातं आणि आपल्या जर बाजूला कुठे बोर असेल, कुठे विहीर असेल तर त्याचा निश्चितच त्याला फायदा होतो.
खरं तर पोलीस प्रशिक्षण केंद्राचा कारभार तसा शासकीय, पण सामाजिक जाणीवेतून अशा प्रकारचा उपक्रम राबवून त्यांनी सर्वांपुढे आदर्श ठेवला आहे.
केंद्र शासनानं सुरू केलेल्या स्वच्छ भारत उपक्रमांतर्गत राज्यातही स्वच्छ भारत अभियान राबवण्यात येत आहे. उघड्यावर होणारं मलविसर्जन थांबवण्याकरता तसंच स्वच्छतेचं महत्त्व ग्रामस्थांना पटवून देण्याच्या उद्दिष्टानं वाशिम जिल्हा परिषदेच्या स्वच्छता विभागाकडून महिलांचं गुड मॉर्निंग पथक नियुक्त करण्यात आलं आहे. भल्या पहाटे खेडोपाडी जाऊन उघड्यावर बसणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासह त्यांना शौचालयाचं महत्त्व सांगण्याचं काम हे पथक करत आहे. तसंच शासनाकडून शौचालय बांधणीसाठी मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ घेऊन प्रत्येक कुटुंबानं वैयक्तिक शौचालय बांधण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. पर्ससीन नेट बोटीद्वारे करण्यात येणाऱ्या मासेमारीवर शासनानं लागू केलेले निर्बंध शिथिल करण्याच्या मागणीसाठी रत्नागिरी जिल्हा पर्ससीन मच्छीमार संघटनेनं आज मिरकरवाडा जेट्टी ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातले मच्छीमार या मोर्चात सहभागी झाले होते. शासनानं पर्ससीन नेटधारक मच्छीमारांना 1 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंतच मासेमारी करण्याची परवानगी दिली आहे. त्यानंतर त्यावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे अनेक मच्छीमारांचा रोजगार बंद होणार असल्याचं संघटनेचे अध्यक्ष अब्दुल लतीफ मालदार यांनी सांगितलं. या मोर्चात सर्वच पक्षांचे स्थानिक नेते सहभागी झाले होते. JNU विद्यापीठात देशविरोधी घोषणाबाजी करणाऱ्यांचा भाजपकडून निषेध करण्यात आला. त्यासाठी भायखळा स्थानकाबाहेर आज सकाळी निदर्शनं करण्यात आली. भाजप कार्यकर्त्यांनी निषेधाचे फलक दर्शवत घोषणाबाजी केली. अशा घटनांमुळे देशाच्या एकता आणि अखंडतेला बाधा निर्माण होऊ शकते, त्यामुळे याची गंभीर दखल घेत दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. देशद्रोह्यांना काँग्रेस पक्ष साथ देत असल्याचा आरोप करत काँग्रेसचाही निषेध करण्यात आला.
एकीकडे देशभरात स्वच्छता अभियान यशस्वीरित्या राबवलं जातंय. नवीन पनवेलमधल्या सेक्टर 6 मध्ये सिडकोनं अनधिकृत डम्पिंग ग्राउंड बनवल्यानं इथल्या नागरिकांचं आरोग्य मात्र धोक्यात आलं आहे. या परिसरात वाढणाऱ्या कचऱ्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणात पैदास होत असून राहणाऱ्या नागरिकांमध्ये डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजारांची लागण होण्याची दाट शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. इथल्या डम्पिंग ग्राउंडवर सिडकोसह आसपासच्या ग्रामपंचायती कचरा टाकत असल्यामुळे हा परिसर अनधिकृत डम्पिंग ग्राउंडच बनला आहे. कचरा उचलण्यासाठी सिडकोनं ठेकेदार नेमला असून तो नियमित कचरा उचलत नाही, त्यामुळे या डम्पिंग ग्राउंडवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी रहिवासी करत आहेत.
सकाळपासून ना 10 ते 12 गाड्या सिडकोच्या कचरा रिकामा होतो इथे. त्यांना किती वेळा सांगितलं तरी ती लोक ऐकत नाही. सिडकोत कंप्लेंट केली, ती लोक म्हणतात ना आम्ही सांगू, हे करू, ते करू, पण अजूनपर्यंत काहीही झालेलं नाही आहे. बरं, इथे आदई गाव आहे, तिथे काही जनावरं मेलेली असतात, ती टेम्पोने आणून इथे टाकली जातात. बरं, इथे इतर रहिवासी आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना किती त्रास होतो. प्रत्येक वेळेस बघावं तर इथे बिल्डिंगमध्ये कोणीतरी आजारी असतं, कोणतरी लहान मूल हॉस्पिटलला ॲडमिट असतं. किती सांगून सिडकोवाले भयंकर बेजबाबदारपणे वागतात.
ये जो कचरा है इसमें हर तरह का कचरा हो सकता है. इसके अंदर हो सकता है कि बायो हैजर्डस कचरा भी हो, इसके अंदर हो सकता है कि गैसियस फॉर्मेशन वाले कचरे हो, इसमें ज्वलनशील कचरा हो सकता है. और जिस तरह से देवनार डंप में आग लगी है और वो आग जो है आउटर स्पेस से भी नजर आ रही है, वही बात यहाँ पर भी हो सकती है अगर जो हमने इस कचरा डंप पर नियंत्रण नहीं किया.
स्टेशनरी साहित्य उद्योगाच्या वाढीसाठी देशात चांगला वाव असल्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी सांगितलं. स्टेशनरी मालाच्या उत्पादकांनी दर्जेदार उत्पादन करून बाजारपेठ काबीज करावी असं आवाहन त्यांनी केलं. गिफ्ट अँड ॲक्सेसरीज मॅगझिनतर्फे गोरेगावच्या बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये राष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शनाला त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. देसाई यांनी स्टेशनरी साहित्य उत्पादक आणि व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रदर्शनात 200 स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. हिंदी सिनेसृष्टीतले बिहारी बाबू म्हणजेच प्रसिद्ध अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांचा जीवनपट उलगडणाऱ्या एनिथिंग बट खामोश या पुस्तकाचं ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या हस्ते मुंबईत प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तकात सिन्हा यांच्या 37 मुलाखती, त्यांचे राजकारणातले अनुभव तसंच कौटुंबिक आयुष्यातल्या घडामोडी त्यांच्या चाहत्यांना वाचायला मिळणार आहेत. यावेळी बिग बी अमिताभ बच्चन यांच्यासह सिन्हा यांचे कुटुंबीय आणि ख्यातनाम दिग्दर्शक सुभाष घई यांनी सिन्हा यांच्या गमतीदार आठवणी जागवल्या.
गोंदिया जिल्ह्यातल्या तुमखेडा या गावानं गावातल्या 500 घरांपैकी 485 घरात LPG गॅसचा वापर करत पूर्व विदर्भातलं पहिलं धूरमुक्त गाव होण्याचा बहुमान मिळवला आहे.
प्रदूषणाला आळा घालण्यासाठी काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक घरात LPG gas connection देण्याचे निर्देश LPG gas कंपन्यांना दिले होते. या अंतर्गत गोंदिया जिल्ह्यातल्या तुमखेडा या गावातल्या 500 घरांपैकी 485 घरांमध्ये इंडियन ऑइल गॅस कंपनीनं LPG gas connection देऊन तुमखेडा गावाला धूरमुक्त केलं आहे. गावातल्या दारिद्र्य रेषेखालील तसंच सर्वसामान्य नागरिकांना कुठलीही मुदत ठेव जमा न करता फक्त 3200 रुपयात एक गॅस सिलेंडर देण्यात आलं असून गावाला प्रदूषणमुक्त करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे.
कि ये प्रधानमंत्री की सोच रही है और एक स्टैटिस्टिक्स भी हमारे साथ है जिसके बारे में कहा गया है कि हमारे यहाँ माताओं और बहनों की जो मौत हो रही है वो लकड़ी के चूल्हे का उपयोग और धुएं के कारण ज्यादा हो रही है। जो BPL के नीचे वाले हैं उसके लिए गवर्नमेंट की पॉलिसी है, उसके हिसाब से हम उनको कनेक्शन, डिपॉजिट फ्री कनेक्शन देते हैं। इवन BPL के जो ऊपर है लोग लेकिन एक साथ 2000 या 4000 रुपये नहीं दे सकते, उनके लिए हमारे डिस्ट्रीब्यूटर और इंडियन ऑयल मिलकर के उनको किस्तों में जमा करने की इस तरह का सपोर्ट किया जा रहा है। हम अभी ये भी विचार कर रहे हैं कि उसको CSR से भी किस तरह से मदद की जा सकती है हमारी तरफ से।
या गॅस कनेक्शनमुळे वेळ आणि सरपणाची बचत होत असल्यानं गृहिणी वर्गामधूनही समाधान व्यक्त होत आहे.
आम्ही पहिले चुली होते आमच्या इथं, तर आम्ही काड्या आणायचे, रोज काढायला जावाच्या, चुली पेटावायचे, धुंगे होणार, मग ते बिमारी होतो, मग काय सर्दी खासी काही बी असे बिमारी चालून राहिल्या, म्हणून धुंगेमुळे आम्हाला अच्छा नाही लागत. आम्ही विकत गॅस घेणार आहोत आता.
उर्वरित गावकऱ्यांना लवकरच गॅस कनेक्शन देण्यात येणार असून गावकऱ्यांना गॅस वापरताना कोणत्या नियमांचं पालन करायला हवं याबद्दल मार्गदर्शन करण्यात येत आहे.
शरीरयष्टी उत्तम कशी ठेवावी याची जाणीव कुस्ती या क्रीडा प्रकारामुळे होते, असं मत माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं. पिंपरी इथल्या भोसरी इथं कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या भूमिपूजनावेळी ते बोलत होते. भोसरीला कुस्तीची खूप जुनी परंपरा असून पिंपरी चिंचवडमध्ये कुस्ती प्रशिक्षण केंद्राची निर्मिती ही एक आनंदाची बाब आहे, असंही ते म्हणाले. जास्तीत जास्त कुस्तीपटूंनी या केंद्रात प्रशिक्षण घेऊन कुस्ती या क्रीडा प्रकाराचा नावलौकिक वाढवावा, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जाट समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवरून हरियाणात सुरू असलेल्या हिंसक आंदोलनात तिघांचा बळी.
हरियाणात अनेक ठिकाणी लष्कराची पथकं तैनात, संचारबंदी लागू. केंद्रीय गृहमंत्र्यांनी बोलावली तातडीची बैठक. नेपाळचे पंतप्रधान KP ओली 6 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. भारतासोबत आज केले 9 महत्त्वपूर्ण करार. संसदेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी हामिद अन्सारी यांनी बोलावली सर्वपक्षीय बैठक. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा येत्या एप्रिलपासून संपूर्ण देशभरात होणार लागू. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पात उभारला जाणार उपग्रह निर्मिती विभाग. मेक इन इंडियाच्या उपक्रमातून कोकणात होणार 1.5 लाख कोटींची गुंतवणूक. आणि पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर तेलाचा टँकर उलटल्यानं वाहतूक ठप्प. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.